हाय फ्रेंड्स, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर इथं आम्ही उस्मानाबादमध्ये आलतो. पाऊस येत होता म्हणून तोंडाला बांधलं होतं आणि गाडीवरून जस्ट उतरलो आणि बघा पाऊस येत होता म्हणून कडेला बसलो. उस्मानाबादला का आलो होतो का तर आम तुम्हाला तर माहिती आहे आमच्या मिस्टरांचं ऑपरेशन. तर कसं झालं ते मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री निधीचा फॉर्म भेटतो, तो मंत्रालयामधून घ्यावं घेऊन तो भरून आपल्याला खासदाराकडे द्यावा लागतो. तर तो जो फॉर्म होता तो पण आणायला गेलते मी आणि एक त्याच्यासोबत एक लेटर भेटतं ते आणायला मी आमदार आणि खासदार दोघांच्या ऑफिसमध्ये गेलते, संपर्क कार्यालयामध्ये. इथं खूप ऊन झालं बघा आणि मुंबईमध्ये खूप ऊन आहे. आम्ही बसलो होतो बाहेर. हे हॉस्पिटल आहे आपलं जसलोक हॉस्पिटल, खूप मोठं हॉस्पिटल आहे, वीस मजली हॉस्पिटल आहे हे. तर आम्ही इथं बाहेर बसलो होतो. मी जस्ट टाइमपासमधून व्हिडिओ काढला आणि हॉस्पिटलच्या आतमध्ये मी बसले होते. बाळ खूप रडत होतं म्हणून मी एका कडेला येऊन बसलेले. लिफ्ट आहे. हॉस्पिटल खूप भारी, खूप स्वच्छता, एक एक नंबर, खूप भारी हॉस्पिटल. इथून आतमध्ये एंट्री करून इथं आपलं ऑफिस आहे, जिथं आपले ऑपरेशनचे पूर्ण डॉक्युमेंट जमा करावं लागतात. ते डॉक्युमेंट जमा करायला मिस्टर गेले होते. मग तिथून आमचं लवकर आम्ही उरकून मग सी एस टी स्टेशनवर आलो. इथं पण आम्ही खूप वेळ बसलो, कमसे कम आम्ही सहाला आलो, आमची साडेआठ वाजता गाडी होती. तर भरपूर वेळ आम्ही टाइमपास केला. तुम्ही बघू शकता. म्हणलं चला एक टाइमपासमध्ये व्हिडिओ तर काढावा. तर तर मी ब्लॉग एवढाच बनवला होता तिकडचा आणि टाकण्यासाठी मी हा ब्लॉग टाकायचा म्हणून दुसरा केला नाही, तरी उद्या मी पूर्ण सविस्तरचा एक ब्लॉग बनवत. तर बाय फ्रेंड्स.